काही खोटे गुन्हे दाखल झाले आहेत, हे तात्काळ मागं घ्या. कोणाच्या तुम्ही कशा प्रकारे कायदा सुव्यवस्था याच्यावर बघता ह्याचा आम्हाला विषय माहिती आहे. ऍडव्होकेट राहुल आगाव माझं नाव आहे. या ठिकाणी काही लोक स्टंटबाजी करतायत की संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. परंतु संतोष देशमुखांना या ठिकाणी शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे, परंतु अशा प्रकारे जर स्टंटबाजी केली तर आम्ही सहन करून घेणार नाही. शेवटी कायद्याच्या पलीकडे आम्ही माणूस आहोत. शेवटी माणसातला माणूस म्हणून आज आम्ही आनंद अण्णाकडे पाहतो. अण्णावरील खोटे गुन्हे मागा, अण्णावर खोटे गुन्हे वापस, अण्णावर खोटे गुन्हे वापस.
कुणाचे
या प्रशासनाचा
हत्येचे आरोप हत्येचे आरोप पथकानं केलेले आहेत.
ऐकून घ्या.
तुम्ही कोर्टामध्ये होता, तुम्ही कोर्टाचे अधिकारी आहात तुम्ही, आणि तुम्ही अशा पद्धतीने.